नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ठाणे महानगरपालिकेच्या बाहेरून मी आता हे लाईव्ह करतोय आणि मगाशी मी सांगितलं होतं की आपण कोणत्या मुद्द्यावर लाईव्ह करणार आहोत. परवाचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ठाणे महानगरपालिकेचे जे उपायुक्त आहेत शंकर पाटोळे, त्यांना एसीबीने अटक केली. मला वाटतं 25 लाख रुपयांची कॅश ती लाच पकडताना अटक केली वगैरे वगैरे, सगळं प्रकरण तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर एसीबीने कोणता FIR, काय नक्की गुन्हा दाखल केला, कोणाकोणाची नावं त्याच्यामध्ये आहेत, हा FIR देखील आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून तिथे अपडेट केलेला आहे. बरं, प्रश्न असा आहे की नक्की घडलं काय होतं, कारण बऱ्याच जणांना माहिती नाहीये की नक्की काय घडलं होतं, काय झालं सगळं त्या दिवशी, कशामुळे हे सगळं घडलं आणि कोण कोण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते. बरं, आणखीन एक गोष्ट लाईव्ह हे सगळी माहिती देण्याच्या आधी तुम्हाला सांगतो की तुम्हाला वाटत असेल, ठाणेकरांना आता वाटत असेल की काहीतरी मोठी कारवाई आता होईल, खूप जणांची चौकशी होईल, ज्यांची नावं त्या FIR मध्ये आहेत त्यांचे अकाउंट डिटेल्स काढले जातील, त्यांचा CDR check केला जाईल आणि कुठे कुठे कोणत्या कोणत्या अकाउंटला आणि कोणत्या हॉटेल व्यावसायिकांना पैसे जात होते, ट्रान्सफर होत होते, ते कदाचित निघेल. तर असं सगळं होण्याची शक्यता कमी आहे अशी ठाणेकरांमध्ये चर्चा आहे. त्याचं कारण आहे की ही रेड ज्यांनी टाकली होती ती मुंबई एसीबीने टाकलेली होती आणि आता हा गुन्हा जो आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे ठाणे एसीबी कडे. त्यामुळे ठाणेकरांमध्ये, सगळ्या ठाणेकरांमध्ये चर्चा आहे की बाबा ठाणे एसीबी आता या प्रकरणात कितपत चौकशी करेल, कितपत खोलात जाईल आणि या FIR मध्ये ज्यांची नावं आहेत त्यांचे खरंच CDR check केले जातील का, त्यांच्या आजूबाजूला कोण होते, गेल्या काही दिवसांमध्ये हे पैसे कुठल्या कुठल्या अकाउंटला फिरले जात होते, कोण कोण हे पैसे फिरवत होतं, कोण हे पैसे कुठल्या कशा प्रकारे मागत होतं, याची खरंच चौकशी होईल का, हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. त्याचं कारण आहे की हा जो गुन्हा आहे हा ठाणे एसीबी कडे आलेला आहे. त्यामुळे ठाणेकरांमध्ये आता संभ्रमाचं वातावरण आहे की मुंबई एसीबीनेच का हा सगळा तपास केला नाही, ठाणे एसीबी कडे द्यायची काय गरज होती आणि ठाणे एसीबी कडे जर दिलाय तर ते खरंच या प्रकरणाची जशी हवी तशी चौकशी करतील का. बरं, प्रकरण काय होतं, म्हणजे त्या दिवशी लाईव्ह करताना जी आपल्याला प्राथमिक माहिती मिळत होती त्यानुसार घोडबंदरची कुठली तरी साईट होती, तिथे कुठले तरी गाळे मध्ये येत होते आणि ते हटवण्यासाठी हे सगळं प्रकरण घडलं होतं. तर विषय असा होता की ठाण्यामध्ये या संपूर्ण या नौपाडा प्रभाग समितीच्या अंतर्गत एक साईट होती. ही साईट सुरू करण्याआधी 3 गाळे जे आहेत ते मध्ये येत होते आणि हे 3 गाळे अतिक्रमण केलेले, हे 3 गाळे हटवण्यासाठी तो जो विकासक आहे तो शंकर पाटोळे यांच्याकडे गेला होता. बरं, हे 3 गाळे हटवण्याकरता एका कागदावर रक्कम लिहून देण्यात आली 25 लाख रुपये. तुम्ही बघा की हा ते 3 गाळे हटवण्याकरता रक्कम पहिली लिहून देण्यात आली 25 लाख रुपये. बरं, हे FIR मध्ये आहे, हे सगळं FIR मध्ये जे ठाणे लाईव्हने देखील अपडेट केलेली आहे त्यामध्ये लिहिलेलं आहे. हे 25 लाख रुपये मध्ये हा जो डील आहे, हा जो सौदा आहे तो डन झाला. आता हे सगळं गणित बसवण्यामागे खूप मीडिएटर असतात, आपल्या सगळ्यांना माहितीच असेल हे सगळं कसं चालतं. आणि या एका मीडिएटर ज्याचं FIR मध्ये नाव आहे, कोणतरी सुर्वे म्हणून आहे, त्या सुर्वेच्या अकाउंटला 10 लाख रुपये ट्रान्सफर केले गेले. म्हणजे या 25 लाखातला पहिला हप्ता 10 लाख रुपये जे आहेत ते ट्रान्सफर केले आले ऑनलाईन. बरं, 10 लाख रुपये ट्रान्सफर केल्यानंतर त्या विकासकाची जो कंप्लेंट आहे त्याची अशी अपेक्षा होती की बाबा आता यांनी पैसे जर घ्यायला सुरुवात केली आहे, काहीतरी कारवाई होईल, म्हणजे मला ती माझी जागा डेव्हलप करता येईल, मला तिथे काम सुरू करता येईल. 10 लाख रुपये या सुर्वे नामक जो कोण आहे त्याला त्याच्या अकाउंटला गेल्यानंतर कारवाई होत नव्हती. काही दिवसांनी मला वाटतं 2 नोटिसा ज्या आहेत ते त्या गाळेधारकांना देण्यात आल्या. नोटिसा देण्यात आल्या, पुढे काहीच कारवाई होत नाही म्हणून विकासक जो आहे तो पुन्हा एकदा यांना भेटण्याकरता यांच्या ऑफिसमध्ये आला. हे सगळे FIR मध्ये नमूद आहे आणि FIR तुम्ही ठाणे लाईव्हवर वाचू शकता. आणि जेव्हा भेटण्यासाठी आल्यानंतर 25 लाखांची ही रक्कम 50 लाख रुपये करण्यात आली. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, अतिक्रमण विभाग कशासाठी आहे? नागरिकांनी तक्रारी दिल्यानंतर त्या तक्रारीमध्ये तथ्य आहे की नाही, तिथे कारवाई व्हायला हवी की नाही हे चेक करण्यासाठी ना. म्हणजे तुम्ही अतिक्रमित केलेली जागा काढण्यासाठी 50-50 लाख रुपये मागताय. म्हणजे मी नेहमी सांगतो की एक अनधिकृत इमारत जर उभी राहत असेल तर जवळपास त्या अनधिकृत इमारतीमागे एक अधिकाऱ्यांना 40 ते 50 लाख रुपये मिळतात, त्यामुळे त्या उभ्या राहतात आणि त्यामुळे किती ही तक्रारी केल्या तरी त्या जमीनदोस्त होत नाही. 50 लाख रुपयांची रक्कम मागण्यात आली, म्हणजे 25 लाखाचा आकडा डबल करण्यात आला, 50 लाख रुपये मागण्यात आले. आणि जेव्हा 50 लाख रुपये मागण्यात आले तेव्हा कुठेतरी तो जो विकासक होता त्याने ठरवलं की बाबा आता ह्यांना अडकवायचं. आणि त्यानंतर हा सगळा ट्रॅप झाला. त्या FIR मध्ये 2-3 जणांची नावं आहेत, त्यांना पकडलं गेलं. 10 लाख रुपये कॅश होती, 15 लाख रुपये काहीतरी खोट्या नोटा होत्या, त्या पकडल्या गेल्या. ओके डन मेसेज आला पाटोळेंचा आणि त्यानंतर हे सगळं सुरू झालं आणि ACBने आता शंकर पाटोळे यांना ताब्यात घेतलेले. माझ्यासोबत संजय वाघुले आहेत.
ज्येष्ठ नगरसेवक आहेत, भाजपचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि हा सगळा नौपाडा आणि हा सगळा परिसर जो आहे त्या सगळ्या परिसरातले ते नगरसेवक असल्यामुळे गेले अनेक वर्ष त्यांना सगळी परिस्थिती माहिती आहे. ठाणे महानगरपालिकेत कसा कारभार चालतो इथून मी सुरुवात करणार आहे. वाघुले साहेब, सर्वात आधी Thane Live मध्ये स्वागत करतो. हे घडत होतं, अतिक्रमण विभाग एवढा भ्रष्ट आहे सगळ्यांना माहिती होत. 50 लाख रुपये मागितले जातात 3 गाळे हटवण्यासाठी आणि मीडिएटर ठेवले जातात, दलाल ठेवले जातात, त्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर केले जातात. काय सगळा प्रकार, काय वाटतंय तुम्हाला?
पहिले तर ठाणे महापालिकेच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडला. ठाणे महानगरपालिकेचा वर्धापन दिन होता आणि या वर्धापन दिवसामध्येच हा प्रकार घडल्यामुळे एक ठाणेकर म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी एक वाईट वाटतं. परंतु गेली अनेक वर्ष आम्ही सभागृहात आहे, अनधिकृत बांधकामाबाबत आम्ही वारंवार प्रश्न करत असतो. शहरामध्ये जिथे अधिकृत बांधकामं ज्यावेळेला चालू असतात त्यावेळेला शहर विकास विभाग आहे, त्या ठिकाणी विकासकातर्फे आर्किटेक्टतर्फे प्लॅन टाकला जातो आणि ज्यावेळेला एखादी इमारत बांधायची असेल अधिकृत तर त्यावेळेला शहर विकास विभागाला जवळजवळ कमीत कमी 1.5 ते 3 कोटीचं महसूल मिळतं जर G+7 इमारत बांधायची असेल तर. परंतु गेली आम्ही 4-5 वर्ष बघतोय की आत्ताही ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये 200 इमारतीची बांधकामं चालू आहेत आणि एका इमारतीमागे ठाणे महानगरपालिकेचं कमीत कमी 2 कोटीचं नुकसान होतंय.
एका इमारतीमध्ये 2 कोटीचं नुकसान होतंय, अशा 200 इमारती चालू आहेत.
200 इमारतीची बांधकामं ठाणे महापालिकेच्या हद्दीमध्ये चालू आहेत. यांचा करता करिता कोण आहे, ही बांधकामं कोण करतंय, यांचे प्रॉपर्टी कार्ड कोणाचे आहेत आणि त्यामुळे बकाल स्वरूप होत चाललेलं आहे. जिथे सर्वसामान्य माणूस अधिकृत घरामध्ये राहतोय त्या लोकांना नागरी सुविधा देता येत नाहीये. मग त्याच्यामध्ये पाणी असेल, घनकचरा असेल, फायर ब्रिगेड वगैरे असेल आणि ह्या अनधिकृत बांधकामाच्या माध्यमातून काही समाजकंटक ही बांधकामं करतायत आणि मग त्यांच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग हा त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये कोण कोण त्या ठिकाणी येतं, कोण आहेत या व्यक्ती, हा त्यामुळे याचं पेव फुटलेलं आहे. हा त्यामुळे नागरी सुविधा देता देता ठाणे महापालिका पुरी पडत नाहीये. हायकोर्टाने पण ठाणे महानगरपालिकेला वास्तव्य त्या ठिकाणी दिलेलं आहे की या अनधिकृत बांधकामावर कारवाई करा. आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून एकच वाटतंय की ठाणे महानगरपालिकेचा मोठ्या प्रमाणात महसूल या ठिकाणी बुडतोय. खुलेआम अनधिकृत पाण्याचे कनेक्शन मारले जात आहेत, खुलेआम ड्रेनेजच्या वाहिनीला कनेक्शन जोडले जात आहेत. हा त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरी सुविधा पूर्ण करायला ठाणे महानगरपालिकेकडे संख्याबळ नाहीये. अनधिकृत बांधकाम जोपर्यंत थांबत नाहीये तोपर्यंत असेच प्रकार या ठाणे महापालिकेत घडणार आहे.
वाघुले साहेब, मगाशी तुम्ही म्हटलं की एक इमारत जेव्हा लीगल इमारत जेव्हा उभी राहते तेव्हा शहर विकास विभागाला एका इमारतीमध्ये 2 ते 3 करोड रुपये महसूल मिळतो, जो ठाणे महापालिकेला मिळतो आणि त्यामधून नागरी सुविधा दिल्या जातात. हा जो महसूल आहे ठाणे महानगरपालिकेला मिळत नाहीये, तर अधिकारी ठाणे महापालिकेचा महसूल वाढवण्याऐवजी स्वतःचा महसूल वाढवतायत का, असं सध्या चित्र तुम्हाला काय वाटतं?
माझं महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी बसलेले आहेत त्या त्या खुर्चीवर, त्यांचं कर्तव्य आहे की आपण महानगरपालिकेचे विश्वस्त आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेचं उत्पन्न वाढीसाठी यांनी प्रयत्न करायला पाहिजे. आपण ज्या शहरामध्ये त्या पदावर आपण कार्यरत आहे त्या शहराची स्वच्छता राखण्याचं आपलं काम आहे. अनधिकृत बांधकाम होऊ न देणं हे प्रत्येक अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे आणि ते त्यांनी करायला पाहिजे आणि ते करत नसल्यामुळे असे प्रकार घडतायत. माझी आयुक्तांना विनंती आहे की हायकोर्टाने जे आदेश दिलेत त्या आदेशाचं आयुक्त पालन करतातच आहे, परंतु ही कीड लागलेली आहे, ही कीड कुठेतरी नष्ट व्हायला पाहिजे. आणि हा प्रकार जो कालचा घडलाय याच्या मागे पूर्वीचे पण अतिक्रमणमधले अधिकारी होते, ते त्याच्यातनं सुटलेले आहेत. त्याच्यामुळे चौकशी व्हायला पाहिजे की हे ठाणे शहर बकाल करण्यामध्ये कोणी कोणी अधिकाऱ्यांचा हात आहे, त्यांची पण चौकशी व्हायला पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद वाघुले साहेब. एक गोष्ट लक्षात घ्या, जी FIR टाकलेली आहे आता या ठाणे ACB कडून ठाणेकरांची एकच अपेक्षा आहे, अशी अपेक्षा आहे की ज्यांची नावं तुम्ही टाकली आहेत FIR मध्ये, म्हणजे मुंबईच्या ACBने या FIR मध्ये ज्यांची नावं टाकलेली आहेत त्यांची सखोल चौकशी करा, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासा, त्यांचे अकाउंट्स तपासा. FIR मध्ये ज्यांची नावं आहेत ते कोणाकोणाच्या संपर्कात होते, कोणत्या व्यावसायिकांच्या संपर्कात होते, कोणत्या कोणत्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर होत होते याची माहिती घ्या. आणि अजून काही जर जर अडकले तर ठाणेकरांना नक्कीच आनंद होईल, कारण आत्ता गरज आहे या सगळ्यांना बाहेर काढण्याची आणि आपलं ठाणे शहर अधिक चांगलं करण्याची. त्यामुळे ठाणे ACB कडे आता हा जो सगळा गुन्हा आलेला आहे त्यामुळे सर्वसामान्य ठाणेकर सध्या वाट बघतोय की नक्की आता ठाणे ACB यामध्ये पुढे काय कारवाई करते. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.